सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामधल्या भयानक ट्विस्टमध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता चैतन्यने साक्षीच्या मोबाईलमधून आणलेल्या एकाच पुराव्याने आता अर्जुन समोर एकच सत्य आलेले असते आणि अर्जुन जेव्हा तो पुरावा बघतो त्यामध्ये आता महिपतने साक्षीला कोर्टामध्ये बोलण्यासाठी कशी तयारी करून घेतली याचा तो video असतो. म्हणजे आता साक्षीने कोर्टाची दिशाभूल करून कोर्टात खोटे पुरावे सादर केल्याचे अर्जुन समोर येताच वकिली डोक्याने मोठी चाल खेळत साक्षी आणि प्रियाला आश्रमात अर्जुन कसे बोलावतो आणि आश्रमात बोलावताच अर्जुन हा भिंतीवरच्या आरशाला सी सी टी व्हीच्या तोंडासमोर ठेवून साक्षी आणि प्रियाला तसाच video कसा बनवायला लावतो आणि तो video कॅप्चर करून साक्षीचा खरा चेहरा कसा कोर्टासमोर आणतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. वकिली डोक्याने तिसऱ्या रिक्रिएशनचा सेम टू सेम साक्षी आणि प्रियाचा video आता कोर्टात दाखवून साक्षीचा कसा अर्जुन पर्दाफाश करतो आणि मधुभाऊला सुटण्याचा मार्ग अर्जुन कसा मोकळा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्य हा साक्षीच्या विरोधात आपल्याला काही ना काही पुरावा लवकरच शोधावा लागेल आणि या साक्षीपासून आपली सुटका करून घ्यावी लागेल असा विचार करून चैतन्य आता साक्षीच्या विरोधातला पुरावा साक्षी बाहेर गेल्यानंतर शोधत असतो. पण आता चैतन्याला त्यामध्ये काही यश मिळत नसते. पण ते शोधत असताना मात्र त्या घरातील कपाटाच्या ड्रॉवरमध्ये चैतन्याला आता एक मोठी रिव्हॉल्वर, कुऱ्हाड असे हत्यारे सापडलेले असतात आणि साक्षी ही गुंड प्रवृत्तीची असल्याचे चैतन्य समोर आलेले असते. इकडे आता साक्षी ही चार ते पाच तास बाहेर जाण्याचे चैतन्याला समजतात. चैतन्याला हा अर्जुनला फोन करून आता साक्षीच्या घरी काही पुरावे मिळतात का हे शोधू लागतो. पण हुशार साक्षीने कपाटाच्या चाव्या स्वतःकडे ठेवलेल्या असतात आणि दुसरीकडे सगळी झडती जरी घेतली तरी अर्जुन, चैतन्य आणि सायलीला काही पुरावे मिळालेले नसतात. तेव्हा आता अर्जुनने चैतन्याला कपाटाच्या डुप्लिकेट चाव्या बनवून कपाटात पुरावे बघण्यासाठी सांगितलेले असते. तर आता चैतन्यने विचार केलेला असतो की अरे अर्जुन, साक्षीचा मोबाईल जर मला अनलॉक झाला तर त्यामध्ये मला खूप काही भेटू शकते, पण साक्षीच्या मोबाईलला फेस लॉक असल्यामुळे तिचा चेहरा बघितल्याशिवाय तिचा मोबाईल उघडत नाही. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की ठीक आहे अर्जुन, मी बघतोच. त्यानंतर मात्र चैतन्यने एक हुशार आयडिया केलेली असते आणि साक्षी ज्यावेळेस मोबाईल बघत असते त्यावेळेस आता प्रेमाने साक्षीजवळ येऊन साक्षीवर प्रेमाचं नाटक करत साक्षीच्या हातातून मोबाईल घेऊन चैतन्यने तो बाजूला ठेवलेला असतो आणि त्याचे लॉक उघडेच असते. त्यानंतर आता साक्षीला प्रेमाच्या बोलण्यामध्ये अडकवून पुन्हा आता चैतन्य हा साक्षीला आतमध्ये त्याला खूप काहीतरी स्पेशल चटपटीत खावेसे वाटले असल्याचे सांगून साक्षीला आता खायला बनवण्यासाठी पाठवतो. तर आता इकडे साक्षी ही पटकन आता प्रेमात येऊन चैतन्याला काहीतरी खाण्यासाठी किचनमध्ये निघून जाते आणि त्याच वेळेस आता चैतन्य साक्षीचा मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमध्ये आता महिपतने साक्षीला कोर्टामध्ये बोलण्यासाठी जो काही video बनवलेला असतो आणि तो दाखवलेला असतो त्याचा video चैतन्याला लगेचच समोर येऊन चैतन्य तो video आपल्या मोबाईलमध्ये शेअर करतो आणि पुन्हा आता चैतन्याला मोठा पुरावा मिळालेला असतो. ताबडतोब चैतन्य हा आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन अर्जुनला तो पुराव्याचा video दाखवतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन, साक्षीची खूप मोठी गोष्ट मला सापडली आहे आणि त्यामुळे साक्षी ही लगेचच त्या पुराव्यामुळे आपल्या जाळ्यात अडकणार आहे. तेव्हा आता अर्जुन आणि सायली तो पुरावा बघताच आणि लगेचच अर्जुनला समजतं की साक्षीने कोर्टामध्ये खोटे पुरावे दाखल केले. तर आता अर्जुन म्हणतो की आता तिने जसे खोटे पुरावे दाखल करून कोर्टाची आणि आपली दिशाभूल केली, तर मी आता तिच्याकडून कसे खरे पुरावे वधवून घेतो हे तू बघतच राहा अर्जुन, आणि बघ आता मी कसा साक्षीचा पर्दाफाश करतो ते. असे म्हणत आता अर्जुनने चैतन्याला त्याचा पुढचा डाव सांगितलेला असतो आणि त्या प्लानप्रमाणे अर्जुन आता चैतन्याला साक्षीकडे पाठवतो. तेव्हा प्लानप्रमाणे आता चैतन्य हा पुन्हा साक्षीकडे येतो. तेव्हा आता साक्षीची भेट घेताच चैतन्य साक्षीला म्हणतो की अगं साक्षी, तुला माहिती आहे का, आज मला पुन्हा अर्जुनने बोलावलं होतं. तेव्हा साक्षी म्हणते, काय चैतन्य, तू पुन्हा अर्जुनची भेट घेण्यासाठी गेला होता का? तर चैतन्य म्हणतो, हो साक्षी, कारण कारणही तसंच होतं. तेव्हा साक्षी म्हणते, कशाला बोलावलं होतं त्याने? तर चैतन्य म्हणतो की अगं त्याला आश्रमात काहीतरी महत्त्वाचा पुरावा सापडला आहे आणि त्या पुराव्यामुळे तो पुन्हा आता लवकरच तिसरी सुला सुनावणी बोलावणार आहे आणि म्हणून तो मला थोडीशी दिशाभूल करण्यासाठी त्याने बोलावलं होतं, पण मी त्याच्या त्या दिशाभूलीला अजिबात बळी पडलो नाही. तर आता चैतन्य म्हणतो की मला माहिती आहे गं, तो अर्जुन काहीतरी पुन्हा खोटे बोलत असणार. अगं तन्वीलासुद्धा खोटे बोलून त्याने कसं त्या गार्डनमध्ये भेटायला बोलावलं होतं आणि त्याच वेळेस मीच तिथे जाऊन तन्वीला वाचवलं होतं. अगदी सेम टू सेम आता अर्जुन माझ्यासोबत करत होता आणि माझ्याकडून खरे वधून घेण्याचा प्रयत्न करत होता. मला माहिती आहे की त्याला असा आश्रमात कोणताही पुरावा मिळाला नसेल. चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, तू त्या आश्रमात कधी गेलीच नव्हती तर त्याला काय पुरावा मिळणार? विलासचा खून तू केलाच नाही, तू आश्रमात गेलीच नाही तर आपल्याला घाबरायचं कारण काय? म्हणून अर्जुन माझी दिशाभूल करत होता, पण मी त्याला चांगलंच हाकललं. इकडे आता साक्षी विचार करते की या मूर्खाला काय माहिती विलासचा खून मीच केलाय. साक्षी मनात विचार करते की याला मी फक्त माकड बनून चावी देते आणि तसा तो माझ्या तालावर नाचतोय, पण बिंडोकला हे माहीत नाही मी खून केला आणि मी आश्रमात गेले होते. तो हस हुशार अर्जुन, नक्कीच त्याला काहीतरी पुरावा मिळाला असेल का, असा आता साक्षी विचार करते. चैतन्य म्हणतो की साक्षी, तू काही टेन्शन घेऊ नकोस आणि मी आता बघतो काय करायचं ते. चैतन्य म्हणतो की अर्जुनने मला हे देखील सांगितले की मी कोर्टाची परवानगी मागून दोन दिवसानंतर पुन्हा आता त्या आश्रमात जाऊन त्या पुराव्याचे अजून काही पुरावे मिळतात का नाही हे बघणार आहे. तेव्हा आता साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. साक्षी विचार करते की अर्जुनला कोर्टातून परवानगी मिळेपर्यंत दोन दिवस तरी लागतील आणि खरोखर जर दोन दिवसानंतर अर्जुन आश्रमात गेला आणि जर त्याला काही आपल्याकडून राहिलेला पुरावा मिळाला तर काय, असा विचार करून साक्षी म्हणते की नाही नाही, त्या अगोदरच आपल्याला आश्रमात जाऊन ज्या ठिकाणी विलासचा खून झाला होता त्या ठिकाणी सगळ्या वस्तूंची आणि सगळ्या गोष्टींची आपल्याला पुरेपूर खात्री करून घ्यावी लागेल. तेव्हा आता इकडे लगेच साक्षी आता प्रियाला कॉल करते आणि प्रियाला सर्व हकीकत सांगून प्रि साक्षी म्हणते की प्रिया, हे बघ, आपल्याला आज रात्री आश्रमात जायचे आणि विलासचा खून ज्या ठिकाणी आपल्याकडून घडला ना त्या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्या वस्तू चेक करून बघायच्यात, काही पुरावा राहिला काय, कारण तो अर्जुन परवानगी घेऊन आश्रमात जाणार आहे. तर प्रिया म्हणते हे तुला कोणी सांगितलं? तेव्हा आता साक्षी म्हणते की अगं माझ्याकडे माझ्या तालावर नाचणारे माकड आहे माकड, त्याला चावी दिली ना तर ते सगळे खरं खरं बोलतो. तेव्हा आता लगेचच साक्षी आणि प्रियाने रात्री आश्रमात जाण्याचा प्लान आखून दोघीही रात्री अंधारात आता आश्रमात आलेले असतात. इकडे आता चैतन्य हा साक्षीवरती करडी नो नजर ठेवून असतो. डोळ्यात तेल घालून साक्षीच्या हालचालीवरती लक्ष केंद्रित करत आता जेव्हा प्रिया आणि साक्षी आश्रमात जायला निघतात त्याच वेळेस इकडे चैतन्यने अर्जुनला फोन करून साक्षी आणि तन्वी आता आश्रमात चालल्याचे सांगितलेले असते. ताबडतोब आता चैतन्य इकडे आता साक्षी आणि तन्वीचा पाठलाग करतो, तर तिकडून अर्जुनसुद्धा आश्रमात आलेला असतो.
इकडे आता साक्षी आणि तन्वी आश्रमात येताच कोणी नसल्याचा अंदाज घेतात आणि आता तिथे ज्या हॉलमध्ये आता विलासचा खून झाला होता त्या ठिकाणी दोघीही आलेल्या असतात. तेव्हा आता साक्षी तन्वीला सांगते की हे बघ तन्वी, या ठिकाणी असा विलासचा खून झाला, मधुभाऊ इथं होता, माझ्या बंदुकीतून विलासवरती गोळी चालली, मधुभाऊला गोळी लागण्याऐवजी ती विलासला लागली आणि विलास खाली पडला. आणि जेव्हा मधुभाऊ मागं बघायला लागले त्याच वेळेस तू मधुभाऊच्या डोक्यात फ्लॉवर पॉट मारला, ह्या इथे असं हे घडलं. तेव्हा आपण हे जेव्हा हे सर्व करत होतो त्यावेळेस आपल्याकडून एखादी गोष्ट इथे राहिली नाही ना, कारण जर राहिली तर अर्जुन इथे येणार आहे, त्याला जर ती मिळाली तर तो आपल्याला काही सोडणार नाही. तेव्हा आता त्या सर्व वस्तू आणि गोष्टी आता साक्षी आणि प्रिया तिथे बघू लागतात. आपण कसे कसे इथे आलो होतो, बंदूक कशी घेतली, नंतर कुठे पाठीमागे सरकलो, कुठे गेलो, या सर्व आठवून आता प्रिया आणि साक्षी तिथे काही आपला पुरावा आहे का हे शोधू लागतात. पण त्या दोघींना मात्र हेच माहीत नसतं की अर्जुनने गुपचूप अगोदरच येऊन त्या भिंतीवर लटकवलेल्या आरशाला सी सी टी व्हीचा कॅमेरा फिट केलेला असतो आणि आता ते सर्व त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कॅप्चर झालेलं असतं. तर आता काहीही पुरावा न मिळाल्यामुळे साक्षी आणि प्रिया तेथून आता पळ काढून लंपास होतात. पण इकडे अर्जुनच्या हातात मात्र त्या दोघींनी एक video बनवून मोठा पुरावा दिलेला असतो. त्यानंतर त्या निघून जाताच अर्जुन तो C C T V कॅमेरातील video आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करतो आणि रिक्रिएशनसारखा तिसरा मोठा video साक्षी आणि प्रियाचा बनलेला असतो आणि अगदी स्वतःच्या तोंडाने आपणच विलासचा खून केला आणि मधुभाऊच्या डोक्यात प्रियाने कसा फ्लॉवर पॉट मारला ते त्या व्हिडिओमध्ये स्वतःच्या तोंडाने प्रिया आणि साक्षीने कबूल केलेले असते. तेव्हा आता आयते आता अर्जुनच्या सापळ्यात अडकून खूप मोठा video स्वतःच्या तोंडाने कबूल करून घेऊन चैतन्यने आणलेल्या पुराव्याने भिंतीवरच्या आरशाला सी सी टी व्हीच्या तोंडासमोर टाकून साक्षीच्या आणि प्रियाच्या तगड्या पुराव्याचा सिनेमा आता अर्जुन हा कोर्टात कसा दाखवतो आणि त्याच पुराव्याने साक्षीला महिपतच्या पाठोपाठ कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.